मंडळी, सर्वात मोठे अपडेट म्हणजे जो आरोपी फरार होते ते दोन आरोपी सध्या पुणेमध्ये पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळे हे दोन आरोपी सध्या पुण्यामध्येच सापडले आहेत अशा चर्चा आहेत. तर वाल्मिक कराड हा देखील पुण्यातच सापडला आणि हे सर्व आरोपी पुण्यामध्येच होते का, सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, हे कनेक्शन कसं समोर आलं यांनी आणि हे आरोपी कसे पकडले आपण बोलूया. मंडळी, जेव्हा हत्या झाली तेव्हा एक डॉक्टर संभाजी वायबसे यांनी त्यांना पळून लावल्याची चर्चा आहे आणि संभाजी वायबसे जेव्हापासून ही हत्या झाली तेव्हापासून ते देखील फरार होते असा पोलिसांना संशय होता आणि संभाजी वायबसे हे दुसऱ्या राज्यात देखील गेल्याचं सांगितलं जात होतं आणि पोलीस त्यांच्या मार्गावरती होते आणि संभाजी वायबसे अखेर नांदेडमध्ये सापडले आणि एस आय टीच्या चौकशीमध्ये हे उलगडा आला असं देखील सांगितलं आहे. जेव्हा त्यांना एस आय टी पकडते आणि चौकशी होते आणि तेव्हा दोन आरोपी हे पुण्यामधून अटक केले गेले असं सांगितले जात आहे. तर मंडळी, जो एक आरोपी सध्या फरार आहे त्याचा बेपत्ता आहे, परंतु हे डॉक्टर जेव्हा एस आय टीच्या रडारवर आले तेव्हाच हे दोन आरोपी सापडले गेले. तर मंडळी, हे संभाजी वायबसे हे जे डॉक्टर आहेत ते सध्या डॉक्टरकी करत नसून हे त्यांची पत्नी देखील वकील आहे आणि त्या वकिली करतात आणि यांच्या दोघांचं कनेक्शन हे थेट संभा संभाजी वायबसे यांचं थेट कनेक्शन होतं, ते यांना पळून लावण्याचं होतं अशी देखील चर्चा आहे. परंतु सध्या एक आरोपी जो फरार आहे त्याचा बेपत्ता आहे आणि जो संतोष देशमुख यांच्या हत्यामध्ये जो सर्वात मोठा गुन्हेगार होता म्हणजे सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळे हे आता पुण्यामधून अटक केले गेले आहेत अशा देखील चर्चा होत आहेत. मंडळी, हे सर्व पुण्यामध्ये कसे सापडले आणि पोलिसांना इतक्या दिवस सापडत का नव्हते? वाल्मिक कराड देखील सी आय डीच्या ऑफिसमध्ये पुण्यामधून जातो आणि हे दोन आरोपी जे सापडतात ते देखील पुण्यातच सापडतात. म्हणजे ह्याचा अर्थ यांना कोणतरी खतपाणी घालत होतं आणि ह्यांचं कोणतरी रक्षण करत होतं, हाच आता संशय येत आहे. अजून संभाजी वायबसे हे डॉक्टर आहेत आणि अजून कोणी याची पाठीमाग आहे का, यांना अजून कोण लपवत होतं का, हे देखील पोलीस प्रशासन चौकशी करत आहे आणि एस आय टी स्थापन झाल्याबरोबर हे सध्या आरोपी सापडत आहेत. तर मंडळी, तुमची याच्यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की सांगा.